हॅलो, आज मी बनवणार आहे नारळी पौर्णिमा स्पेशल नारळी भात. हा भात रक्षाबंधन या दिवशी आवर्जून केला जातो. त्याच्यासाठी लागणारे साहित्य: ओल्या खोबऱ्याचं किस, तांदूळ, साखर, काजू, बदाम, दालचिनी, लवंग आणि वेलची. आधी पॉटमध्ये तूप टाकून तूप गरम करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मग फोडणी करायची. आता तूप गरम झालं आहे, त्याच्यामध्ये लवंग, वेलची आणि दालचिनी घालून थोडंसं परतून घ्यायचं ते. आता हे परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे. बदाम, काजू हे घालून हे परत व्यवस्थित परतून घ्यायचे. याला गोल्डन रंग येईपर्यंत परतायचे. त्याला असा गोल्डन रंग आलेला आहे. आता हे झालं, याच्यामध्ये आता खोबरं घालायचं आणि खोबरं घालून पण एक 4 ते 5 मिनिट चांगलं परतून घ्यायचं. खोबऱ्याचा रंग पण थोडासा बदलतो आहे. मी याच्यात थोडंसं तूप अजून ॲड करते आणि पुन्हा चांगलं परतून घेते. अशा प्रकारे खोबरं चांगलं परतून झालं आहे. आता याच्यामध्ये तांदूळ घालून घ्यायचे.
तांदूळ मी धुवून घेतले. ते पूर्ण तांदूळ पण व्यवस्थित हलवून घ्यायचे, जेणेकरून त्याला सगळीकडून तूप लागेल, प्रत्येक तांदळाला तूप लागेल. 2-3 मिनिट तांदूळ परतून घेतल्यानंतर मग त्याच्यात गरम पाणी घालायचं. आता याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आणि थोडीशी उकळी आली की मग त्याच्यानंतर त्याच्यात साखर ॲड करायची. मी इथे 1 वाटी साखर घातली आहे, पण त्याचं प्रमाण आपण कमी जास्तही करू शकतो आपल्या आवडीनुसार. झाकून ठेवून द्यायचं एक 10 मिनिट. याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घातलेलं आहे, मिठामुळे गोडवा छान येतो त्याला. पुन्हा झाकून ठेवलेलं आहे. मध्ये मध्ये थोडा भात हलवत राहायचा, म्हणजे खाली लागत नाही तो. आता भात तयार झाला आहे. मस्त भात शिजून रेडी आहे.